निलेश, मी उद्या ऑफिसमध्ये राजीनामा देणार आहे. आता काम करून कंटाळा आला आहे मला. जिथे सगळेच माझा फायदा घेतात तिथे अशी नोकरी करून काय फायदा? मला माहीत आहे तुमच्या मनात काय चाललंय. हे ऐकून निलेशचे डोळे लाल झाले आणि म्हणाला, सध्या काही गरज नाही. सासरच्या घरी राहून काम करणारी तू काही एकटी नाहीस. आता माझं कुटुंब तुला खूप आदर देईल की नाही ते पाहायचं आहे. तिथेच सासू आल्याने मोठ्याने ओरडल्या, सुनबाई लक्षपूर्वक ऐक. जोपर्यंत तुझ्या नंदेचं लग्न होत नाही तोपर्यंत तू नोकरी सोडणार नाहीस. हे ऐकून सून नंदिनी तिच्या सासूकडे रागाने पाहू लागली. पण तरी दुसऱ्या दिवशी ती गेली आणि राजीनामा दिला. कुटुंबाला हे कळताच घरात गोंधळ उडाला. पण नंदिनीने असं काही पाऊल उचललं की सगळेजण थक्क झाले. मित्रांनो, संपूर्ण गोष्ट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. निलेश म्हणाला, मी तुला खूप दिवसापासून सांगतोय तुझ्या बहिणीसाठी जोडीदार शोधायला सुरुवात कर, पण लक्षात ठेव की कुटुंब दर्जेदार असावं. आई म्हणाली, श्री श्रीमंत कुटुंबात लग्न करायचं असेल तर खर्च जास्त येतो. माहीत नाही या छोट्याशा पगारातून काय होणार हे कोणालाच कळत नाहीये आणि मी एकटा सगळा खर्च कशी भागवणार? मग निलेशची आई लक्ष्मी लक्ष्मीताई म्हणाली, मला काहीच माहिती नाही. बहिणीचं लग्न तुमच्या जबाबदारीत आहे. जर तुझे बाबा असते तर त्यांनी मोठ्या कुटुंबाला पाहूनच मुलीचं लग्न केलं असतं. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या विसरशील विसरशाल असं मला वाटलं नव्हतं. त्यावर निलेश रागाने म्हणाला, आई मी माझ्या जबाबदाऱ्या विसरलो नाहीत, पण तू खरंच खूप मोठं बोलतीस. सामान्य कुटुंबात लग्न का होऊ शकत नाही? मग माई तिथे आली आणि म्हणाली, दादा तुला माहीत आहे का माझ्या मैत्रिणीची लग्न किती मोठ्या कुटुंबात झाली आहेत. कुणाचा नवरा लेफ्टनंट आहे, कुणाचा नवरा इतका मोठा इंजिनियर आहे, मग कुणाचा नवरा स्वतःच्या कंपनीचा मालक आहे. तर तू माझ्यासाठी असा मुलगा शोधू शकत नाही का? माझे वडील इथे असते तर किती छान झालं असतं. निलेशने चौघांना सांगितलं की जर आपल्याला एवढा मुलगा चांगला सापडला तर तो किती हुंडा मागेल याचा विचारही करू शकत नाही तुम्ही. इतक्यात निलेशची पत्नी नंदिनी तिथे आली आणि फळांची प्लेट ठेवत म्हणाली, अगं माई, तुझा भाऊ बरोबर आहे. एवढ्या मोठ्या घरात हुंडाही वाढवावा लागतो, द्यावा लागतो. समजून घेण्याचा प्रयत्न कर. लक्ष्मीताई लगेच नंदिनीला म्हणाल्या, तुम्ही दोघेही काम करत आहात, मग इतका विचार का करत आहात? हे ऐकून नंदिनी थक्क झाली. निलेशने आधीच घेतलेलं कर्ज फेडत असल्याने तिला खूप राग आला. ती लगेच आपल्या सासूला म्हणाली, आई तुम्ही असं कसं बोलू शकता? निलेशने घेतलेला कर्जाचा हप्ता आधीच माझ्या पगारातून भरला जातोय. त्याशिवाय तुम्ही माझ्यावर आणखी कर्ज वाढवत आहात. तुम्ही तुमच्या मुलावर जास्त पगाराची नोकरी शोधायला पुरेसा दबाव का आणत नाही?
लक्ष्मीताईंनी लगेच निलेशकडे पाहून म्हणाल्या, ही कल्पना चांगली आहे निलेश, तू असं कर, जास्त पगार मिळेल अशी दुसरी नोकरी शोधायला सुरुवात कर. हे ऐकून निलेशचे डोळे रागाने लाल झाले आणि तो ओरडू लागला. म्हणाला, नंदिनी, तू आईच्या मनात काय चा भरवतेस ते समजून घेतेस का? आई काय म्हणतीये? नोकरी शोधणं एवढं सोपं काम आहे का? हे ऐकून नंदिनी रागाने उठली आणि निघून गेली. आणि आई आणि मुलगा एकमेकांशी बोलत राहिले. नंदिनी मनात विचार करत होती की तिने यात कधीच भाग घ्यायचा नव्हता. शेवटी या घरासाठी ती किती पैसे खर्च करेल? तिला तिच्या पतीकडून एक रुपयाचा देखील खर्च मागायचा नाही. त्यावेळेस नंदिनीला शांत राहणंच योग्य वाटलं, कारण माहीसाठी अजूनही मुलगा दिसला नव्हता. सकाळी लवकर उठून घरातील सगळे कामं आधी पूर्ण करावी लागत होती, कारण माही उशिरा झोपायचा आणि उशिरा उठायचा. आत्तापर्यंत नंदिनीच्या मनात तिच्या मा सासूच्या बोलण्याचा फटका बसत होता, म्हणून ती सकाळी लवकर उठली आणि सासूबाईंना म्हणाली, आई, ज्या मुलीच्या लग्नाबद्दल तुम्ही बोलताय ती उशिरापर्यंत बेडवरच झोपते, मग झोपून काम कसं होईल? सासरच्या घरी गेल्यावर खूप कामं करावी लागतात. माझ्याकडं बघ, सकाळी लवकर घरकाम करून मग मला कामाला जावं लागतं. सुनेचं असं बोलणं ऐकून लक्ष्मीताई खूप रागवल्या आणि ओरडल्या, हे बघ नंदिनी, माझ्या मुलीला त्रास देण्याची गरज नाहीये. फक्त आईवडिलांच्या घरी आराम मिळतो, सासरच्या घरी कामं करावी लागतात. आणि हे काय तू मला रोज नोकरीचीच गोष्ट करून ठेवतेस, ऐकवतेस मला. ही माझी जबरदस्ती आहे की मी तुला नोकरी करायला सांगतीये. माहीचं लग्न झाल्यावर मी तुझ्याबद्दल विचारही करणार नाही. हे ऐकून नंदिनी रागवली आणि लगेच म्हणाली, आई, आत्तापासूनच घरकाम शिकायला लागेल, कारण कुणीही सूनसाठी सासऱ्यांच्या घरीच काम शिकवलं जात नाही. माईचं लग्न होवो किंवा नको, मी अजूनही घरासाठी कमवते. तुमच्या मुलाचं कर्ज घेतले आणि मी हप्ते भरते तुमच्या मुलाचे. नंदिनी असं म्हणत रागाने स्वयंपाकघरात गेली आणि टिफिन बनवू लागली. बाहेर बसलेली लक्ष्मीताई रागाने दात खात राहिली. नंदिनीला वाटलं की मी गप्प बसते म्हणून हे लोक माझ्यावर अत्याचार करत आहेत, पण आता मी होऊ देणार नाही. आता मला काहीतरी करावं लागेल. जर मी या माईला सरळ केलं नाही तर माझं नाव देखील नंदिनी राहणार नाही. नंदिनीने पटकन सगळी तयारी केली आणि निघून देखील गेली ऑफिसला. पण टिफिन नेमकी घरीच विसरली. जेव्हा सासून टिफिन उघडला आणि त्यात सगळ्या भा प्रकारच्या भाज्या पाहिल्या तेव्हा ती रागवली आणि तिच्या मुलाकडे येऊन म्हणाली, अरे तुझी बायको किती चलाक आहे बघ. टिफिनमध्ये किती जेवण घेऊन जाते, दोन दोन प्रकारच्या भाज्या घेऊन जाते. काल तर खर्चावरून आपल्याला खूप ज्ञान देत होती, पण आता तिला इतका खर्च करायला लाज वाटत नाही. येऊ दे. तिला आता सतत विचारावं लागत होतं की इतकं जेवण घेण्यापूर्वी ती कोणाला विचारते का आणि ती कोणाला जेवण देते इतकं घेऊन जाऊन. ही सगळी फक्त एक छोटीशी गोष्ट होती. पण निलेशलाही राग आला आणि त्याला ऑफिसला जावं लागलं.
लक्ष्मीताई दिवसभर आपल्या सूनवर सुनेवर शिव्या काढत राहिल्या आणि असे विचार करत होत्या की आजच नेऊ दे तिला, आज घरीच येऊ दे तिला, मला माहीत आहे ती ऑफिसमध्ये जेवण ऑर्डर करून खात असेल. ते आमचे खर्च सांभाळते आणि स्वतःचे पैसे मनमोकळेपणाने खर्च करते. माझ्या मुलीच्या लग्नात तिने काय दिलं तर काय हरकत आहे. माहीसुद्धा तिच्या आईच्या रागात भर घालत होती. तीही दिवसभर अशीच होती. तिच्या आईचे कान भरत होती. संध्याकाळी झाली. संध्याकाळ झाली, साडेसहा वाजले होते तेव्हा नंदिनी घरात आली. ते पाहताच लक्ष्मीताई मोठ्याने ओरडल्या, नंदिनी, ऑफिसमध्ये काय चाललंय मला सगळं माहीत आहे. तुला घराकडे एकदाही लक्ष द्यायचं नाही का? हे ऐकून नंदिनीला खूप राग आला, पण थकून आल्यामुळे थकून असल्यामुळे ती थेट तिच्या खोलीत गेली. मग लक्ष्मीताई तिथून ओरडल्या, आता तू जाऊन चहा बनवशील की तुझ्या बापाला बोलवशील? हे ऐकताच नंदिनीच्या अंगावर आग लागल्यासारखी झाली. ती धावत आली आणि तिच्या सासूला म्हणाली, आई, आता माझ्या वडिलांनाच बोलवत आहात तर निलेशच्या वडिलांना पण जेवणासाठी बोलवा ना. आई, हे ऐकताच लक्ष्मीताईंच्या डोळ्यात राग भरला. सुनबाई, तुझ्या सासऱ्यांबद्दल असं बोलण्याची हिंमत कशी झाली तुझी? नंदिनी रागात म्हणाली, तुम्ही माझ्या दिवंगत वडिलांसाठी असेच शब्द बोललात. जेव्हा तुम्हाला लाज वाटली नाही तर मला का लाज वाटावी? तुमच्या जिभेवर नियंत्रण नाही. तुम्ही नेहमीच माझ्या मागे तुम्ही नेहमीच माझ्या मागे लागलेले असतात. नंदिनी निघून गेली आणि लक्ष्मीताई मग रडू लागल्या. आज सुनेने माझ्या नवऱ्यालाही सोडले नाही. ते असं कसं बोलू शकते? ही अशी कशी सून माझ्या घरी आली आहे? कुणाला ठाव? जर तिला नोकरी नसती तर मी तिला घरातून हाकलून लावलं असतं. नंदिनीला हे चांगलंच वाट चांगलंच वाटलं आणि माहीत होतं की तिची सासू इतकी लोभी आणि स्वार्थी आहे की ती हे सगळं सहन करत आहे. पण लक्ष्मीताईंचे स्वतःचे स्वतः सासूबाई असून स्वतःचे शब्द इतके विषारी होते की ती नंदिनीच्या हृदयाला आग लावतील आणि ती उत्तर दिल्याशिवाय राहू शकत नव्हती. इतकं सगळं घडलं तरी लक्ष्मीताई त्यांची चूक मानायला तयारच नव्हत्या. त्यांना वाटतच नव्हतं की आपण काही चूक करतोय. त्यांना फक्त त्यांच्या सुनेची कमतरताच दिसत होती. रात्री निलेश घरी येताच तिने पुन्हा तिची कहाणी सुरू केली. बेटा, आता मला तुझ्या वडिलांवरून टोमणे ऐकावे लागतात. तू चांगली नोकरी का शोधत नाही? किमान मला या दुष्ट बाईचं, सुनबाईचं हे ऐकावं तरी लागणार नाही. निलेश संपूर्ण गोष्ट न ऐकता तो खोलीत गेला आणि नंदिनीच्या एक जोरात कानाखाली मारली. नंदिनी, तू माझ्या आईशी का असं का बोलतेस? आणि बोलत असलीस तरी सावरून का बोलत नाहीस? नंदिनी रागाने म्हणाली, जशी तुझी आई तुझ्या वडिलांबद्दल ऐकू शकत नाही तसं मी माझ्या म मरण पावलेल्या वडिलांबद्दल ऐकू शकत नाही. तुझी आई जेव्हा पैसे मागते तेव्हा तिला गोड गोड बोलायला येतं, शिवी पण शिवीगाळ करते तेव्हा स्वतःवर नियंत्रण नसतं आईचं. जेव्हा तुझी बहीण तिच्या सासरच्या घरात ही गोष्ट ऐकेल तेव्हा तुम्हा सगळ्यांना सगळ्या सगळ्यांची अक्कल ठिकाणावर येईल. निलेश नंदिनीच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला.
आणि त्याला कळलं की त्याच्या आईने काय केलं असेल. त्याला आधीच माहीत होतं म्हणून त्याने काहीच बोललं नाही आणि गुपचूप मग बाथरूममध्ये निघून गेला. त्याला समजलं की त्याच्या आई चुकीचं बोलली होती. असाच महिना संपत आला होता आणि दोघांनाही पगार येण्याची वेळ झाली होती. मग घरात आठवडाभर शांतता होती. हीच ती वेळ असायची जेव्हा लक्ष्मीताई घर शांत ठेवायच्या आणि कोणालाही काही बोलायच्या नाही, बोलत नसायच्या. एके दिवशी संध्याकाळी निलेश घरी आला तेव्हा लक्ष्मीताई म्हणाली, आज आपल्या शेजारील सरला काकू म्हणाल्या, मला एका खूप चांगल्या प्रस्तावाबद्दल मला त्या मुलाचं प्रस्तावाबद्दल बोलल्या. मला त्या मुलाचं कुटुंब आणि तो मुलगा दोघे खूप आवडले आहेत. सरला मला त्या मुलाला मुलाच्या आईला भेटायला सांगितलं. बोलायला पण लागले बेटा, आता फक्त हे प्रकरण पुढे न्यायचं आहे. हे ऐकून निलेश म्हणाला, तो मुलगा काय करतोय आई? लक्ष्मीताई आनंदाने म्हणाल्या, तो मुलगा हॉटेलचा मालक आहे, पण त्याला आईच्या इच्छेनुसार लग्न करायचंय. त्याने आपल्या माहीचा फोटो पाहिला आणि त्याला तो खूप आवडला. आता त्याला तिला भेटायचंय. स्वयंपाकघरात चहा बनवत असलेली नंदिनी लगेच चहा घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, आई मग आता माहीला सांगा की तिने घर सांभाळायला शिकायला हवंय. सकाळी लवकर उठायला सुरुवात करायची, नाहीतर नाहीतर ती जेव्हा सासरच्या घरी जाईल तेव्हा सासरच्या घरी खूप त्रास होईल. ऐक लक्ष्मीताई मो डोळे मोठे करून नंदिनीला पाहत म्हणाली, तू तोंड बंद ठेव तुझं पहिलं. मी जेव्हा तुझं पाहते तेव्हा तू माहीच्या मागे लागलेली असतेस. नंदिनी रागवली आणि तिथून निघून गेली, कारण तिला ठाऊक होतं की आता अशी गोष्ट होतील ज्या ऐकून तिला राग येईल. पण तरीही तिला काहीतरी ऐकू आलं ज्याने तिला धक्का बसला. लक्ष्मीताई म्हणाल्या, निलेश तुझ्या बायकोला पगार वाढवायचं ऑफिसमध्ये बोलायला सांग आणि कर्जाची व्यवस्था करायला सांग तिला. तू सुद्धा अशा कर्जाची व्यवस्थापना व्यवस्था कर ज्यामुळे माहीचं माहीचं लग्न खूप छान करता येईल. आत आत बसलेली नंदिनी हे ऐकताच थक्क झाली की ती अशा अनेक गोष्टींची कमतरता असलेल्या सुनेकडून इतक्या मोठ्या अपेक्षा ठेवतीये सासूबाई. बाहेर बसलेला निलेश म्हणाला, आई आधीच कर्ज चालू आहे, मी भरतोय कर्ज आणि आणखी किती कर्ज मिळणार मला? मग लक्ष्मीताई म्हणाल्या, काळजी करू नकोस, आपण लग्नात माहीला सुनेचेच दागिने देऊन टाकू. सामानाची व्यवस्था तुमच्या कर्जातून केली जाईल. आणि मुलाकडच्या लोकांनी गाडी मागितली आहे, ती मी सांगितली आहे की लग्नानंतर देईन. हे ऐकून निलेश रागावला आणि म्हणाला, आई तू इतक्या मोठ्या व्यवहाराबद्दल बोलतीयस पण मला विचारलं देखील नाहीस. तू हे सगळं ठरवलं, तू मुलाकडे हॉटेल आहे की नाही याची चौकशी केली नाही. तेव्हा लक्ष्मीताई म्हणाल्या, याची सगळी जबाबदारी माझ्यावर आहे. तू फक्त पैसे जमवा. तुम्ही दोघे फक्त पैसे जमवा. मी सुनेकडून आलेल्या खूप भेटवस्तू पॅक करून ठेवलेल्या आहेत आणि मी त्या माहीला देईन. नंदिनी हे सगळं लक्षात घेऊन सगळं काही ऐकत होती आणि हे ते ऐकल्यावर तिच्या आत एक ज्वालामुखी फुटायला तयार लागला तयार झाला. लक्ष्मीताईंनी निलेशला फक्त त्याच्या राणीशी बोलायला सांगितलं, कारण तिच्याशी माझं बोलणं शक्य नाही. तिला नंदेच्या लग्नाचीही काळजी नाही. निलेशलाही नंदिनीशी बोलायचं नव्हतं, म्हणून तो शांतपणे खोलीत जाऊन बसला. आणि तिच्याशी तरी काय बोलायचं? नंदिनीला काही बोलला नाही तो. पण नंदिनी शेवटी दुसऱ्या दिवशी म्हणाली, निलेश, मी उद्या ऑफिसमध्ये राजीनामा देणार आहे. नोकरी करून खूप थकून गेली मी आता. असं काम करून काय फायदा जिथे कोणीतरी आपला फक्त फायदाच घेत असेल. मला माहीत आहे तुमच्या मनात काय चाललंय. हे ऐकून निलेशचे डोळे लाल झाले आणि म्हणाला, सध्या काही गरज नाही. सासरच्या घरात राहून काम करणारी तू एकटी नाहीस. आता माझं कुटुंब तुला जास्त आदर देईल का? तेवढ्यात सासू तिकडून येते आणि जोरात ओरडते, सुनबाई, कान उघडे ठेवून नीट ऐक. जोपर्यंत तुझ्या नंदेचं माहीचं लग्न होत नाही तोपर्यंत तू नोकरी सोडणार नाहीस. हा माझा अंतिम निर्णय आहे. हे ऐकून नंदिनी रागाने आपल्या सासूला बघत जोरात ओरडली, सुनेच्या आईवडिलांच्या मालमत्ता आईवडिलांची मालमत्ता तिच्या नंदेला देण्याची चर्चा चालली आहे. माझे दागिने तुम्ही ताईंना द्यायचं म्हणताय. एवढंच नाही तर तुम्ही माझे सगळे दागिने माहीला देण्याचा विचार करताय, मला न विचारता. अहो तुम्हाला अहो तुम्हाला लाज वाटायला हवी. जर तुमच्याकडे इतके पैसे नाही तर इतक्या मोठ्या कुटुंबात मुलगा तुम्ही का शोधलात? तुम्ही हेही नीट ऐकून घ्या की मी कोणतंही कर्ज घेणार नाही फेडण्यासाठी आणि उद्या मी नोकरी सोडणार आहे. मी शा मलाही कारण माझा पगार आला की मलाही शांतपणे जगायचं आहे आणि या रोजच्या झगड्यांपासून मी आता थकली आहे. कारण तुमची मुलगी आळशी आहे आणि मला काय मदत करायची तिला आणखी. लक्ष्मीताई लगेच ओरडल्या, नंदिनी, थोडं तोंड सांभाळून बोल. तुला कर्ज घ्यावं लागेल आणि तू नोकरी सोडणार नाहीस. तुला माझ्या मुलीचा एवढा हेवा वाटतो कारण तिला इतका छान प्रस्ताव आला आहे म्हणून तू जळतीयस. म्हणून तुला माझ्या मुला मुलीचं लग्न या घरात व्हावं असं तुला वाटत नाही. तेव्हा नंदिनी निलेशकडे पाहून म्हणाली, तू काही बोलत का नाहीस? तुझी आणि तुझी आई आणि बहीण माझ्या मागे लागले आहेत. ते माझ्यावर कर्जाचं ओझं लादायचं आणि माझं स्त्रीधन हिसकावण्याचा प्रयत्न करत आहे. जर तू आज काही बोलला नाहीस तर उद्या मी काय करेन ते बघ. नंदिनीचे बोल ऐकून निलेश मोठ्या आवाजात म्हणाला, तुमच्यापैकी कुणीतरी मला शांतपणे विचार करण्याची संधी द्यायला हवी शांतपणे संधी द्यायला हवी होती. त्याचवेळी माहीने मध्येच थांबून म्हणाली, हो दादा, मला माहीत आहे तू शांतपणे काय विचार करणार आहेस. तू सतत तुझ्या बायकोच्या मागे धावत राहतोस कारण ती नोकरी करते ना. आता जेव्हा तुझ्या बहिणीचं आयुष्य घडवायची वेळ येते तेव्हा तू मागे हटतोस. नंदिनीने लगेच माहीला मध्येच थांबवलं आणि म्हणाली.
एकतर तू कामचुकारपणा करतेस, घरातली कोणतीही कामं व्यवस्थित करत नाही आणि तुला उच्च कुटुंबातील मुलगा हवा आहे. अगं उच्च कुटुंबात राहायचं असेल तर तुला त्यासाठी लायक तर असायला हवं. लग्नानंतर दोन दिवसात घटस्फोट एक घ्यायची वेळ येऊ नये असं होऊ नये. ऐक, लक्ष्मीताई मोठ्याने ओरडल्या, सुनबाई तुझ्या जिभेवर कंट्रोल ठेव, कंट्रोल ठेव, नाहीतर मी तेच तुझ्या संपूर्ण कुटुंबाला बोलवेल. तेव्हा नंदिनी हात जोडून म्हणाली, तुमच्यात हे करण्याची हिंमत नाही, कारण तुम्हाला माझ्याकडून पैसे हवे आहेत फक्त, जे तुम्हाला माझ्या कुटुंबाकडून मिळणार नाही आहे ताई. निलेश रागाने निंदि नंदिनीला म्हणाला, तू गप्प राहशील की नाही? तुम्ही लोकांनी हे प्रकरण चांगलं मनाने घेतलं आहे. माही लगेच रागाने म्हणाली, संपूर्ण घर तर तुझ्या बायकोनं डोक्यावर उचललंय आणि तुझ्यात तुझ्या तिला बोलण्याची काहीच हिंमत नाही. देवा, असा भाऊ शत्रूला सुद्धा मिळू नये असं वाटतंय मला. पाय उचलून बाहेर निघाली आणि लक्ष्मीताई तिच्या मागे चालल्या. तेव्हा निलेश नंदिनीकडे आला आणि म्हणाला, नंदिनी मला माहीत आहे की यात तुझी चूक नाही, पण तू घरचं तू घरचा माहोल खराब केलायस. अगं थोडा वेळ तरी शांत राहू शकली असतीस ना. तुला माहीत आहे की माझ्यावर कर्ज आहे, मग तू नोकरी सोडायचं का बोलतीयस? काय गरज आहे नोकरी सोडायची? नंदिनी रागात म्हणाली, अरे तुझी आई माझ्या दागिन्यांबद्दल बोलते, तुला काय वाटतं मी इतकं सहजपणे माझे दागिने तिला देणार का? मी माझे दागिने तिला का देऊ? आता निलेश डोकं धरून बेडवर बसला आणि विचार करू लागला की शेवटी ही परिस्थिती कशी हाताळायची. आईने आईने बहिणीचं लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. आईचा निर्णय पूर्ण ठाम झाला आहे आणि ते आम्हाला कर्ज घेण्यासाठी जोर देत आहे. कर्जाच्या ओझाखाली लग्न केल्याने आपल्याला काहीच मिळणार नाही. उलट आपण उलट आपण आणखी कर्ज घेऊन आणखी कर्जात बुडालो जाईल. पण आईला हे कोण समजावून सांगणार? नंदिनीने रागात जेवणही बनवलं नाही आणि लक्ष्मीताई बाहेर बसून सतत बोलत राहिल्या, बडबड करत राहिल्या. निलेशने बाहेरून जेवण मागवलं तेव्हा लक्ष्मीताई रागाने म्हणाल्या, हे सगळं तिच्यामुळे होत आहे. महाराणी बेडवर आराम करत आहे. मी तिला तिच्या मनाप्रमाणे करू देणार नाही. त्यावर निलेश काहीच बोलला नाही, शांत राहिला आणि जेवण करून सगळे झोपी गेले. सकाळपर्यंत नं सकाळपर्यंत शांतपणे झोपले. नंदिनी उठली पण तिने घरातले काही काम केलं नाही. तिच्या सासूने ओरडून चहासाठी बोलावलं तेव्हा नंदिनी आपल्या सासूला म्हणाली, ज्याच्याशी लग्न करायचे त्याच्याकडूनच चहा बनवून घे. लक्ष्मीताई लक्ष्मीताई नंदिनीच्या थेट उत्तराकडे पाहत राहिल्या आणि नंदिनी ऑफिसला निघाली. लक्ष्मीताई दिवसभर शेजारच्या सरलासोबत व्यवहाराबद्दल बोलत राहिल्या. सरला म्हणाली, लक्ष्मी अगं असा मुलगा शोधूनही सापडणार नाही बघ, तो इतक्या मोठ्या हॉटेलचा मालक आहे. हे ऐकून लक्ष्मीताई आणि माही देखील खूप दोघी आनंदित झाल्या. त्या चौघींनी त्यांच्या मैत्रिणीने सांगितलं की तिचं लग्न हॉटेलमध्ये होणार आहे. त्यांच्यामध्ये पूर्ण ठाम निर्णय झाला होता. मालकाशी संध्याकाळी होणार आहे. नंदिनी घरी आली पण कोणाशी बोलली नाही.
नंदिनी घरी आली आणि नंतर घरी आल्यानंतर ती कोणाशी बोलली नाही. लक्ष्मीताई जोरजोरात बोलत होत्या. आपल्या मुलीला असं काहीसं म्हणत होत्या की नंदिनीला हे ऐकू येईल. त्या माहीलाच म्हणत होत्या, बाळा तुझे चांगले दिवस आले आहेत बघ आता. आता रोज हॉटेलचं जेवण तुला खायला मिळेल. कुणी जर एवढा गर्व करत असेल त्यांना काय फरक पडतो? करू दे त्यांना गर्व. मी तुझं लग्न तर तिथेच करेल. नंदिनी शांतपणे तिच्या कामात मग्न होती. मग निलेश घरी आला. नंदिनी सगळ्यांसमोर आली आणि म्हणाली, आज मी राजीनामा दिला आहे. आता तुम्ही तुमचं कर्ज स्वतःच फेडा. कारण तू कर्ज घेतलंस असं ऐकलं की सगळेच मोठे करून, हे तिचं ऐकलं ऐकल्यानंतर सगळेच मोठे डोळे करून नंदिनीकडे पाहू लागले. निलेशला आता नंदिनीला काय बोलावं हेच कळत नव्हतं. लक्ष्मीताई स्पष्टपणे म्हणाली, तुझी राजीनामा देण्याची हिंमत कशी झाली? मी तुला मनाई केली होती ना, तुझ्यामुळे एवढं मोठं नातं तुटेल असं. शेवटी तूच माझा मत्सर का बाहेर काढलास तू. यावेळी सरलाई घरी आल्या आणि म्हणाल्या, अरे लक्ष्मी, तू अजून सांगितलं नाहीस की लग्नासाठी किती खर्च करणार आहेस? समोर उभी असलेली नंदिनी सरलांना म्हणाली, इथे कोणतंही लग्न होणार नाहीये. हे ऐकून लक्ष्मीताई लगेच म्हणाल्या, सुनबाई तू वेडी झाली आहेस का, जी इतक्या मोठ्या नात्याला नकार देत आहेस? तेव्हा नंदिनी म्हणाली, ज्याला तुम्ही हॉटेलचा मालक समजता तो मालक नाही आई, तर तो वेटर आहे. त्याने केबिनमध्ये बसून काही फोटो काढले आहेत आणि ते तुम्हाला पाठवले आहेत. फक्त हे सरला काकूंना विचारा, ती खोटं का बोलत आहे. हे ऐकून सरला यांना खूप धक्का बसला. नंदिनीला सत्य कसं कळालं ते पाहून निलेश लगेच म्हणाला, काकू खोटे का बोलत होत्या? लक्ष्मीताई लगेच म्हणाल्या, नंदिनी सरलाला दोष देऊ नकोस, तूच खोटं बोलतीयस ना. मग नंदिनीने लगेच तिच्या फोनवर एक छोटासा व्हिडिओ दाखवला फोनमधील. त्या व्हिडिओमध्ये ज्यामध्ये तो मुलगा हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करत होता, लोकांना जेवण देत होता. आणि हे सगळं पाहून लक्ष्मीताईंना खूप मोठा धक्का बसला आणि लगेच उठून निघून गेल्या. निलेशने त्याच्या डोक्याला हात लावला आणि आणि आईला म्हणाला, आई आपल्याला फसवणार फसवणूक होणार होती आपली, ज्यामुळे आपण कर्जबाजारी व्हायला लागलो असतो. आधीच कर्जबाजारी आणि तिच्या लग्नामुळे आणखी कर्जबाजारी झालो असतो. नंदिनीमुळे आपण वाचलो आहोत. नंदिनीने सांगितलं, आज माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस होता. ती मला एका हॉटेलमध्ये घेऊन गेली. तिथे मी तो मुलगा पाहिला आणि ओळखलं, कारण त्या दिवशी मी टेबलावर ठेवलेला त्याचा फोटो पाहिला होता. माही आणि लक्ष्मीताई मग चिंतेत पडल्या. मग निलेशने आपल्या आईला सांगितलं की तुझ्यामुळे नंदिनीने रागाने नोकरी सोडली. मग लक्ष्मीताईंच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्या म्हणाल्या, हो, हे सगळं माझ्यामुळंच झालंय. खरं तर तिने खरं तर एक प्रकारे माहीला तिने वाचवलंय. आता तुझ्यावर सगळं ओझं येणार आहे. त्यामुळे मला फार काळजी वाटते, कारण तिने नोकरीला राजीनामा दिलाय. पण आपण फसवणुकीपासून वाचलोय, पण इतक्या मोठ्या खर्चापासून आपण स्वतःला कसं वाचवू? आता आपण उपाशी मरायचं का? मग नंदिनी शांतपणे आत गेली आणि निलेशही तिच्या मागे गेला. निलेशला अस्वस्थ पाहून नंदिनी म्हणाली, मी नोकरी सोडली नाही आहे, कारण मला तुझी मदत करायची होती. पण आईच्या लोभी वृत्तीला खतपाणी घालायचं नव्हतं मला, म्हणून मी त्यांना तसं सांगितलं. पण आज मला त्या मुलाबद्दल खरं काही कळालं, ते चांगलंच झालं. नाहीतर मी कर्जात बुडालो असतो आणि तुलाही कर्जात गेली असतीस आणि माहीचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालं असतं. निलेशने लगेच नंदिनीला सॉरी म्हटलं. मी तुला खूप दोष दिला आणि तुझ्यावर विश्वास ठेवला नाही. सासू सून आणि नणंद आता नंदिनीच्या डोळ्यात पाहण्या इतकीच राहिली नव्हती. नंदिनी पूर्वीसारखी ऑफिसला जात राहिली आणि निलेशची साथ देत राहिली. आणि आता नंदिनीला काही बोलायला हिंमत बोलायची हिंमत लक्ष्मीताईंमध्ये राहिली नव्हती. तर मग मित्रमैत्रिणींनो, स्वतःच्या स्वतःच्या हव्यासापोटी कोणाला कर्जात घालू नका. विनाकारण कर्जात बुडणे किती महाग पडू शकतं हे लक्षात घेऊन बिना चौकशी केवळ झपाट्याने निर्णय घेणं चुकीचं ठरू शकतं. म्हणून शांतपणे आणि थंड डोक्याने सगळ्या गोष्टी नीट तपासून नंतरच निर्णय घ्यायला हवा. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतंय? नंदिनीने घेतलेला निर्णय किंवा तो जी जी काही सासूशी वागली ते योग्य होतं की अयोग्य, कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची katha चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.